नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्तातिसरीगणित गुणाकार व गुणाकाराचे गुणधर्म. आपण मागील व्हिडिओमध्ये गुणाकार कसा केला जातो ते पाहिले होते. तर आता आपण पुन्हा एकदा गुणाकाराची काही उदाहरणे पाहणार आहोत. 7 गुणिले 5 म्हणजेच 5चा पाढा 7पर्यंत म्हणायचा, 5 7 35. तसेच दुसरे उदाहरण आहे 5 गुणिले 4 म्हणजेच 4चा पाढा 5पर्यंत म्हणायचा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20. याचप्रमाणे खालील गुणाकार करा. 3 गुणिले 6 यामध्ये 6चा पाढा 3पर्यंत म्हणायचा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, इथे आपण 18 लिहिणार आहोत. त्यानंतर 5 गुणिले 3, 3चा पाढा 5पर्यंत म्हणायचा, 3 5 15. 7 गुणिले 5, 5चा पाढा 7पर्यंत, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, इथे आपण 35 लिहिणार आहोत. 8 गुणिले 3, 8चा पाढा 3पर्यंत म्हणायचा, 8 त्रिक 24, इथे आपण 24 लिहिणार आहोत. तसेच 6 गुणिले 4, 4चा पाढा 6पर्यंत म्हणायचा, 6 चौक 24, इथे पण आपण 24च लिहिणार आहोत. 7 गुणिले 8 यामध्ये पण 8चा पाढा 7पर्यंत म्हणायचा, 8 7 56, इथे आपण 56 लिहिणार आहोत. आता आपण पुढील उदाहरण पाहू. खाली दिलेल्या चित्रावरून गुणाकाराची उदाहरणे तयार करा व सोडवा. आता फुले दिले आहेत. एका ओळीत 6 फुले आहेत, तर अशा 4 ओळी दिल्या आहेत. 6 फुले, 6 एका ओळीतील फुले गुणिले 4 ओळी, म्हणून 4चा पाढा 6पर्यंत म्हणायचा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 25, 4 6 24, एकूण 24 फुले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार कसा करायचा हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण गुणाकाराचे गुणधर्म पाहणार आहोत. चला आता आपण पहिला गुणधर्म पाहूया. इथे पहा, एका गटामध्ये 3 गोल दिसत आहे. असे 5 गट आहेत म्हणून इथे लिहिले आहे 3 गुणिले 5. आता त्याच्या शेजारी दुसरा गट आहे, त्यामध्ये 5 गोल आहेत एका गटामध्ये, असे 3 गट आहेत म्हणून खाली लिहिले आहे 5 गुणिले 3. इकडे बघा, 3 गुणिले 5 म्हणजेच 5चा पाढा 3पर्यंत म्हणायचा, 5 त्रिक 15, इथे आपण 15 लिहिणार आहोत. नंतर 5 गुणिले 3 म्हणजेच 3चा पाढा 5पर्यंत म्हणायचा, 3 5 15.
म्हणजेच 3 गुणिले 5 जरी असेल आणि 5 गुणिले 3 जरी असेल तरी उत्तर 15च येते, गुणाकार तोच येतो. आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. पुढील गुणाकार करा व निरीक्षण करा. इथे पहा, 6 गुणिले 5 आणि खाली 5 गुणिले 6. 6 गुणिले 5 म्हणजे 5चा पाढा 6पर्यंत म्हणायचा, 5 सक 30. 5 गुणिले 6 म्हणजे 6चा पाढा 5पर्यंत म्हणायचा, 6 पंचे 30. तसेच 8 गुणिले 3, 3 8 24 आणि 3 गुणिले 8, 8 त्रिक 24. बघा बरं, 8 गुणिले 3 केलं तरी 24 आणि 3 गुणिले 8 केलं तरी उत्तर 24च येते. यावरून आपण सांगू शकतो की गुणाकाराचा पहिला गुणधर्म, संख्यांचा क्रम बदलला तरी गुणाकार तोच येतो. म्हणजेच संख्यांचा क्रम जरी बदलला तरी गुणाकार तोच येतो. आता आपण दुसरा गुणधर्म पाहू. 5 गुणिले 0 बरोबर 0. तसेच 7 गुणिले 0 बरोबर 0. 5ने 0ला गुणले काय आणि 0ने 5ला गुणले काय तरी गुणाकार 0. 0 गुणिले 5 बरोबर 0 आणि 0 गुणिले 7 बरोबर 0. कोणत्याही संख्येने 0ला गुणल्यास गुणाकार 0च येतो. यावरून आपण सांगू शकतो, कोणत्याही संख्येने 0ला गुणले किंवा 0ने कोणत्याही संख्येला गुणले तरी गुणाकार 0 येतो. 0 गुणिले 4 बरोबर 4 गुणिले 0 बरोबर 0. खालील गुणाकार करा. 2 गुणिले 4 बरोबर 8 आणि 4 गुणिले 2 बरोबर 8. क्रम बदलला तरी उत्तर तेच येते. तसेच 7 गुणिले 3 बरोबर 21 आणि 3 गुणिले 7 बरोबर 21. याचप्रमाणे 7 गुणिले 0 बरोबर 0 आणि 0 गुणिले 7 केले तरी उत्तर 0च येते. 8 गुणिले 0 बरोबर 0 आणि 0 गुणिले 8 केले, क्रम बदलला तरी उत्तर 0च येते. पुढे पाहू. 6 गुणिले 5 बरोबर 5 6 30. त्यातला पहिला अंक 6 हा गुण्य आहे आणि दुसरा अंक 5 हा गुणक आणि येणारे उत्तर 30 हा गुणाकार आहे. त्याचप्रमाणे याचाच क्रम बदलल्यास पहिला अंक 5 हा गुण्य आहे, दुसरा 6 हा गुणक आहे, येणारा 30 हा गुणाकार आहे. अशा प्रकारे आपल्याला गुणाकार समजला असेल. Thank you.